काहीतरी चालू आहे किचनमध्ये. ए, तू काय करायली इथं बसून?
चीज पराठा बनवला.
चीज पराठा कोणासाठी ग? हा, तुला तर चीज आवडत नाही ना? म्हणजे आजकाल आवडत नाही.
आजकाल आवडत नाही. पण मी ऍक्च्युली तुझ्यासाठी बनवले.
हा, ऍक्च्युली माझ्यासाठी बनवतेस का? अच्छा.
तुला जास्त रोस्टेड केलेला आवडतो.
हो बाई, मला जास्त भाजलेलं आवडते. अगं पण ह्या करपून राख करू नको म्हणजे झालं.
नाही नाही नाही.
गॅस बंद करते, नुसता कडक कर त्याच्यावरती. हा.
नाही, खूप भारी झालं.
हो, भारी होणारच की, क्रंची भारी है ना?
फुगला आहे.
बर, कुणी बनवलाय ग पराठा?
मी.
वा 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 वा, यालाच म्हणतात आयत्या पिठावर रेगुट्या मारणे, है का नाही? हा, आलू चीज स्टफिंग पराठा है ना? चला, ओके.
मी तर माझा खाऊन घेतला आणि आता मी सर्व करणार आहे मम्माचा स्पेशल आलू पराठा.
बाय. आलू चीज पराठा, ठीक आहे, टाक.
चीज.
होय, हा, एकदा स्टफिंग दाखव. भरली आहे कशी.
तुम्ही बघू शकता, खूप भारी स्टफिंग भरली आहे.
हलतोय तुझा पराठा लई, लुकू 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 लुकू. हा, गरम आहे ग बाई, हात तुझा भाजेल. सर.
आणि एकदम क्रंची झालाय.
हो बाई, खरंच.
क्रंची क्रंची क्रिस्पी आलू पराठा.
Thank you so much, माझाच पराठा मलाच दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे मंडळ. भेटू परत नंतर. बाय.
बाय.